ट्रोलिंग का दोन गोष्टींसाठी आज मी या ठिकाणी उपस्थित आहे एक तर नागपूरमध्ये जो काही हिंसाचार झाला त्याची पूर्ण सखोल चौकशी सरकार करणारच आहे गृह विभाग करणारच आहे परंतु आज सकाळपासून प्रसार माध्यमांमधून असं समजत आहे की काही महिला पोलिसांसोबत देखील अश्लीलता झाली आहे हे आम्ही अज, अजिबात खपवून घेतणार नाही याचा मी तीव्र शब्दात निषेध करते दे। मागे देखील रजा अकादमीचा काही कार्यक्रम या आझाद मैदानावर मुंबईमध्ये होता त्यावेळी देखील महिला पोलिसांबरोबर छेडकानी झाली आणि अशा गोष्टी महाराष्ट्रात चालणार नाही आम्ही स्वतः आमचे गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री यांना भेटणार आहोत आणि याबाबत निवेदन देऊन आम्ही जे ज्या असं एक कृत्य केलं असेल कुठल्याही परिस्थितीत जे कोणी ड्युटीवर कर्मचारी असो महिला असो किंवा पुरुष असो आणि खास करून महिला ज्यावेळी आपलं कर्तव्य बजावत असतात त्यावेळी अशा घटना त्यांच्यासोबत होता कामन नये ज्यांनी कोणी कृत्य केलंय त्यांच्यावर कडक शासन झालं पाहिजे ही माझी मागणी बघा हे काही लोकांची मानसिक विकृती आहे आणि विकृतीच्या विरोधात लढलं पाहिजे परंतु जे, जे काही कृत्य केलंय अनेक सीसीटीव्ही फुटेजेस पोलिसांनी हस्तगत केले आणि त्याच्यावरून अनेक गोष्टी स्पष्ट होतील धन्यवाद ये बहुत गंभीर मामला है और जिन किसी ने इस प्रकार का कृत्य किया है हम उसको नहीं बख्शेंगे हमारे मुख्यमंत्री और गृह मंत्री जो नागपुर से है और दोनों उप मुख्यमंत्री इन्होने ये बातें बहुत गंभीरता से ली है और खास करके महिला पुलिस कर्मियों के साथ इस प्रकार अगर कोई दुर्व्यवहार करता है तो उनको नहीं बख्शना चाहिए हम सब उनको मुख्यमंत्री से जाके मिलेंगे और उनको इस प्रकार का निवेदन भी हिंदी में हुआ ना सामना में लिखा गया है शिवाजी घंटे ये एक प्रकार से वो तुलना कर रहे हैं इस प्रकार का एडिटोरियल लिख वो कहीं ना कहीं जाने अनजाने में औरंगजेब और छत्रपति शिवाजी महाराज की तुलना तो नहीं कर रहे मुझे नहीं लगता है जिस किसी ने ये आर्टिकल लिखा है संपादक कौन है हम सब जानते हैं क्या वो अपने होशो आवाज में इन्होंने लिखा है ये इनको सवाल पूछना चाहिए कळत न कळत सामनाचे जे कोणी संपादक आहे ते स्वतःला खूप हुशार समजतात त्यांनी कळत न कळत कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना औरंगजेबशी केलेली आहे हे त्यांना कळत नाहीये त्यामुळे अशा प्रकारे अकलेचे तारे तोडत असताना आपण काय लिहितो हे देखील विचार करावा नाही बघा एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे मागच्या अडीच वर्षामध्ये मुंबईमध्ये पाणी तुंबण्याचं काम हे जे झालंय घटना त्या फार कमी आहेत स्वतः त्या तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे अनेक वेळा त्यांच्यावर याबद्दल लोकांनी म्हटलं पण ते स्वतः नाल्यात उतरून देखील त्यांनी या कामाची पाणी केली आहे म्हणजे काम केलं तरी टीका करणार आणि त्याच्यावर इतका पैसा का खर्च केला याबद्दल देखील टीका करणार हे अयोग्य आहे मुंबई मध्ये पाणी तुमच्या कामा नये आणि गेल्या अडीच वर्षात आपण पाहिलं तर पाणी तुंबण्याच्या ज्या घटना आहेत प्रसंग आहेत ते दिवसेंदिवस कमी होत चालले की औरंगजेब तो भाजपा का नाही मैं जिस किसी ने लिखा है उस संपादक को पूछना चाहती हूँ आपके होशो आवास में लिखा है कि किसी अलग स्थिति में लिखा है क्योंकि एक प्रकार से वो तुलना कर रहे जाने अनजाने में वो छत्रपति शिवाजी महाराज और की तुलना कर रहे हैं तो ये सरासर गलत है उन्होंने फिर से उनका एडिटोरियल पढ़ना चाहिए मला असं वाटतं हे अशा पद्धतीचं वक्तव्य आहे त्यांनी अजून काहीतरी तेढ निर्माण होते प्रकाश आंबेडकर स्वतः वकील आहेत आणि त्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे खरोखर आश्चर्यकारक भूमिका घेताना पाहायला अनेक ठिकाणी बघाय दंगली कोण भडकवत आहेत अफवा नागपूरच्या घटनेमध्ये अफवा कोणी पसरवली स्वतः याच्याबद्दल खालच्या सभागृहामध्ये त्याच्याबद्दल वक्तव्य केलेलं आहे या अफवा पसरवल्यामुळे हे सगळा भडका उडालेला आहे परंतु या प्रत्येक घटनेची सखोल चौकशी सरकार करणार आहे अजून एका गोष्टीचा मला या ठिकाणी आपल्या माध्यमातून सुनीता विलियम्स या भारतीय वंशाच्या ऍस्ट्रोनॉट या नऊ महिने अंतराळात अडकल्या होत्या आज पहाटे यशस्वीपणे त्यांनी पृथ्वी तलावर आगमन त्यांचं झालंय त्यांना महिला दिवस आपण नुकताच साजरा केला परंतु सुनीता विलियम्स यांचं शौर्याच आणि त्यांनी जे धडस दाखवलंय या अशा कठीण परिस्थितीमध्ये स्पेस क्राफ्ट मध्ये राहणं त्यांचं पुन्हा धर्तीवर आगमन झालंय त्या बदल मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करते आणि शुभेच्छा देखील देते धन्यवाद सुनीता विलियम्स जो नौ महीने से पिछले नौ महीने से अंतराल में इस एक प्रकार से वहां पर उनको रहना पड़ा तकनीकी कारण के वजह से मगर जो धैर्य और शौर्य और जो आत्मविश्वास उन्होंने दिखाया आज सुबह ही उनका पृथ्वी पर फिर से आगमन हुआ है बड़े गर्व की बात है मैं उनको समस्त महिला वर्ग की ओर से बहुत बहुत शुभकामनाएं देती हूँ धन्यवाद